जय शिवराय मित्रांनो, Kusum Solar पंप या योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं पेमेंट केलेलं आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना जे काय पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहे, परंतु त्या शेतकऱ्यांच्या अशा अडचणी होत्या की त्यांना वेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आले नव्हतं, परंतु हे ऑप्शन आता येत आहे. तुम्ही जर तुमचा पेमेंटचा भरणा केला असाल तर तुम्ही तुमच्या स्टेटसवर जाऊन चेक करू शकता की तुम्हाला वेंडर सिलेक्शन आहे की नाही. तर यामध्ये पर्याय आलेले आहेत आणि याच्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांच्या जमिनीवर किंवा सातबावर त्यांचा काय जो काय पाण्याचं क्षेत्र आहे तर त्याची नोंद नाही. तर याच्यामध्ये तुमच्या सातबाऱ्यावर विहीर किंवा बोराची नोंद असणं आवश्यक आहे. तर ही नोंद नसल्यामुळं काही शेतकऱ्यांचे अर्ज पात्र असून देखील त्रुटीमध्ये येत आहे. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे, कारण की रब्बी ई pik pahani 2024साठी जी काही नोंदणी ही ती चालू झालेली आहे. तर 1 डिसेंबर म्हणजे आजपासून ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही याची नोंदणी करू शकता आणि या ई पीक पाहणीच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या शेतामध्ये विहीर किंवा बोर असेल तर त्याचीसुद्धा नोंद करू शकता. आता याची नोंद नेमकी कशी करायची याची माहितीसुद्धा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकली आहे आणि जर तुम्हाला याच्याविषयी काय माहिती असल्यास तर तुम्ही आम्हाला यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. तर मित्रांनो, रब्बी ई pik pahani 2024साठी पीक पेरा नोंदवण्यासाठी सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि याच्या माध्यमातून तुमच्या शेतामध्ये जे काही तुमचं पीक असेल, गहू, ज्वारी, हरभरा, तर याची तुम्ही नोंद करू शकता. याची जर तुम्ही नोंद केली तर तुम्हाला शासकीय अनुदान असेल, pik vima असेल, अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई असेल, याच्या माध्यमातून तुम्हाला लाभ दिला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतीचं जे काय पीक कर्ज असेल त्याच्यासाठी सुद्धा तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणं असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सोलारमध्ये ज्या त्रुट्या येत आहे की सातबारा विहीर नाही, बोर नाही, तर तुम्ही या ई पीक पाहण्याच्या माध्यमातून तुमच्या शेतामध्ये जाऊन स्वतः तुमचा पेरा लावू शकता, म्हणजे सातबारावर विहीर किंवा बोर लावू शकता. याच्यासाठी तुम्हाला आता तलाट्याकडे जाण्याची गरज नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून 2023 पासून हे पर्याय नवीन उपलब्ध करून दिला आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट Kusum Solar पंप योजना आणि रब्बी ई pik pahani याच्याविषयी आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला नेमकं कसं वाटलं आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हा आणि अशाच प्रकारची संपूर्ण नवीन योजना व माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.